श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांना कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे आणि आपण पॉझिटिव्हच बोलणार आहे, जेणेकरून आपल्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी निर्माण होईल, आपल्या एनर्जी पॉझिटिव्हच फील होईल. तर चला आताची जी रास जी बघणार आहे आपण, ते मेष राशीसाठी 10 तारखेचा डिसेंबर महिना जो आहे तो कसा जाईल आणि त्या राशीमध्ये किंवा त्या व्यक्तींच्यासाठी आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टी घडणार आहेत हे आपण चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या लाईफमध्ये किंवा 10 तारीख जी आहे डिसेंबरची ती कशी जाईल? डिसेंबर 10. श्री स्वामी समर्थ. बघा, देवी शक्तीचा काहीतरी तुमच्यावरती आशीर्वाद होताना दिसतो आहे. देवी शक्ती तुमच्यावरती प्रसन्न आहे किंवा तुमच्यावरती देवी शक्ती तुमच्यावरती कुठंतरी आशीर्वाद देताना दिसते आहे. देवी शक्तीचा तुमच्यावरती आशीर्वाद मिळेल किंवा आहे, पण सेलिब्रेशन त्याच्यातून काहीतरी घडतंय. पण तुम्ही कसं झालं पूर्ण म्हणजे दिवसभरात असं काहीतरी टेन्शनमध्ये आहे, डिप्रेशनमध्ये आहे, काहीतरी स्वप्न आहे जे कंप्लीट होत नाहीये, जेणेकरून तुमच्यामध्ये एक निगेटिव्ह शक्ती दिसते आहे, जेणेकरून तुमचे काहीच तुम्ही कशात सुख नाहीये, थांबू वाटत नाही, राहू वाटत नाही, जावावंसं वाटतंय किंवा एखाद्या निगेटिव्ह शक्तीचा तुमच्यामध्ये एंट्री झालेली असावी किंवा घरामध्ये असं वाटतं की तुमच्या निगेटिव्ह शक्ती आहे, अशा काही फिलिंग तुम्हाला दिवसभर राहतील. पण देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. दिवसभरामध्ये जे काही कराल त्याचा पॉझिटिव्ह एनर्जी काहीतरी फील होईल तुम्हाला. सेलिब्रेशन आहे, देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे, तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद आहे तुमच्यावरती. 10 तारीख ही मंगळवारी, बहुतेक आज मंगळवार आहे, बुधवारी येते 10 तारीख. बुधवारी म्हणजे आजच 10 तारीख आहे. आजची एनर्जी बुधवारची आहे आणि ही रेमेडी म्हणजे येणारे शुक्रवारी तुम्हाला जाऊन देवीच्या दर्शन घ्यायचं आहे, देवीला एखादी ओटी भरायची आहे, नसेल तर साखर वगैरे देऊन आपला नमस्कार करून यायचा आहे. लकी नंबर आहे 8 नंबर तुमच्यासाठी लकी आहे. 7 नंबर तुमचा जो आहे तो अशुभ आहे. आज कोणतं तरी संकट तुमच्यावरती येताना दिसेल, जेणेकरून तुमचा आज दिवस कुठेतरी थांबेल किंवा काहीतरी तुमच्यामध्ये होताना दिसणार आहे. काहीतरी संकट बिघडतंय किंवा संकट येतंय तुमच्याकडे किंवा एखादं निगेटिव्ह शक्तीचा तुम्हाला त्रास होतोय, एखादी पिशाच बाधा किंवा भूत बाधा अशा काही गोष्टीचा त्रास होतोय किंवा स्वप्न पडतंय, तुम्हाला स्वप्नामध्ये काहीतरी दिसतंय, अशा काही गोष्टी तुमच्यासोबत आज घडतील, जेणेकरून त्याचा त्रास तुम्हाला होईल. पण तसं काही नाही, आज दिवसभर तुमचा चांगला जाईल. मोठ्या थोर मोठ्यांचा आदर करा, त्यांच्याशी कनेक्ट राहा, त्यांच्याबरोबर काही गोष्टी तुम्ही बोलत राहा, जेणेकरून दिवसभरामध्ये आज तुमच्या निगेटिव्ह शक्ती निघून जातील.
बाप्पांचा संदेश काय आहे तुमच्यासाठी? श्री स्वामी समर्थ. बाप्पांचं गायडन्स जे आहे ते क्लिअर आपल्याला येत असतं, त्यामुळे मी बाप्पांची किंवा गणपती बाप्पांची डेक जास्त वापरत असते. श्री स्वामी समर्थ. आज मासुमियत म्हणजेच मासूम स्वभाव तुमचा जो आहे तो मासुमियत राहील किंवा मायाळू राहील. मायाळू, एकदम मायाळू तुमचा स्वभाव जो आहे तो राहील किंवा एखाद्याला प्रेम देणं किंवा घेणं, एक माया तुमच्यामध्ये येणं, अशा काही गोष्टी तुमच्या आज दिवसभरामध्ये येतील किंवा राहतील. आनंदी राहा, आनंद व्यक्त करा, आनंदी लहान लेकरांसाठी किंवा लहान लेकरांसोबत खेळा. लहान मुलांशी काही गोष्टी किंवा लहान मुलांच्या सोबत तुमचा वेळ थोडाफार आज दिवसभरामध्ये घालवा. यश प्राप्ती सिद्ध म्हणजेच तुमच्यामध्ये ज्या निगेटिव्ह शक्ती असतील, काहीही असेल, त्याला यश सिद्ध देताना गणपती बाप्पा दिसते आहे. तुमच्यामध्ये सिद्ध काहीतरी होतंय, यश मिळताना दिसत आहे. आणि निगेटिव्ह शक्ती तुमच्यामधून जाईल लवकरात लवकरच. पण आजची एनर्जी तुमची हीच आहे, जेणेकरून ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही आज फॉलो करा. श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.